ढोल ताशा थोडा वेळ बंद.
इंद्रजिमी जंब पर, वागवसु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है.
सन्माननीय अमित साहेब अभिवादन करण्यासाठी
माह पर, समूरति नाह पर, जो सहस बाह पर, राम तुझ राज है.
या बाजूची गर्दी थोडी कृपया कमी करा. अमित साहेब या ठिकाणी येत आहेत अभिवादन करण्यासाठी. अभिवादन करण्यासाठी अमित साहेब या बाजूला येत आहेत.
गुजरात माऊली रती ससावली गडकोट रावली शिवशंकर हा मुक्तीची मंत्रणा युक्तीची.
या ठिकाणी कृपया कमी करा. मेघ डमरीच्या समोर उभा राहू नका.
कुठेही धक्का लागणार नाही याची दखल घ्या.
झेंडे झेंडे कृपया खाली करा. प्रसार माध्यमांना अडथळा येतोय. मेघ डमरीच्या समोर कृपया कुणीही उभा राहू नये. प्रसार माध्यम सगळे आहेत.
सन्माननीय अमित साहेब,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
तो कोण देणार आहे? कोण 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 घेणार आहे?
सन्माननीय अमित साहेब अभिवादन करतायत. छत्रपतींच्या नावाचा जयघोष झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी,
जय भवानी, जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रसार माध्यमांना अमित साहेब दिसू द्या, समोरची गर्दी आहे.
भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
प्रसार माध्यमांना अमित साहेब दिसू द्या, समोरची गर्दी आहे करून उभे आहेत.
शिवाजी महाराज की जय भवानी.
त्यांना नम्र विनंती आहे, ते आपले पदाधिकारी आहेत.
कृपया मेघडंबरीच्या समोरून गर्दी कमी करा.
महाराजांची
महाराजांची प्रतिमा दिसेल, महाराजांची प्रतिमा दिसेल.
महाआरती होईल. सन्माननीय अमित साहेबांच्या हस्ते महाराजांची महाआरती होईल.
कृपया कृपया थोडीशी गर्दी कमी करा मेघडंबरीमधून.
महाआरतीसाठी
मेघडंबरीमधून थोडीशी गर्दी कमी करा. आपण आता आरतीला सुरुवात करणार आहोत. आरतीला सुरुवात करणार आहोत. मेघडंबरीमधून कृपया थोडीशी गर्दी कमी करा. ए भाई खाली उतर, खाली उतर, खाली उतर, पहिला वरती नाही चढायचं. भेदक नजर, भेदक नजर, अचूक वर आला आहे शिवशंभूचा किल्लेदार अमित ठाकरे यांचा.
ज्यांच्यामुळे हे शक्य झालं, ही गोष्ट 4 महिन्यात नाही झाली, ती 4 दिवसात शक्य झाली. असे सन्माननीय अमित साहेब यांचं नेरूळ नवी मुंबईमध्ये हार्दिक स्वागत.
हॅलो हॅलो.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार.
मी अमित साहेबांना विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावरती यायचं. मी सन्माननीय अमित साहेबांना विनंती करेन.
शिवशंभूंचे शिलेदार, ठाकरे विचारांचे वारसदार सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांना मी विनंती करीन की कृपया त्यांनी व्यासपीठावरती यावं. व्यासपीठाच्या समोरील जी गर्दी आहे, जे माझे बंधू भगिनी उभे आहेत, त्यांनी थोडा एका बाजूला व्हायचंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
व्यासपीठावर
भवानी.
सन्माननीय अमित साहेबांनाच विनंती आहे, त्याबरोबर या नवी मुंबईचे शहर अध्यक्ष गजानन काळे साहेबांना मी विनंती करीन, इतर सर्वांनी खाली थांबायचंय. इतर सर्वांनी नेरुळ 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 विभाग अध्यक्ष उमेश गायकवाड, पक्षाचे नेते संदीप देशपांडे साहेब यांना विनंती आहे. संदीप देशपांडे साहेब, पक्षाचे नेते.
पक्षाचे नेते संदीपजी देशपांडे, संदीपजी कृपया वर या. संदीपजींना रस्ता द्या जरा. संदीप देशपांडे, हे वर नको, वर नको, वर नको. या ठिकाणी
हॅलो.
सन्माननीय अमित साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. मी म्हणणार आहे अमित छत्रपतींच्या सन्मानात, तुम्ही म्हणायचंय अमित साहेब मैदानात. छत्रपतींच्या सन्मानात तुम्ही म्हणायचंय अमित साहेब मैदानात.
अमित साहेब मैदानात,
छत्रपतींच्या सन्मानात,
अमित साहेब मैदानात,
अरे छत्रपतींच्या सन्मानात, अरे छत्रपतींच्या सन्मानात, अरे महाराजांच्या सन्मानात, अरे महाराजांच्या सन्मानात, अरे महाराजांच्या सन्मानात.
अमित साहेब मैदानात, अमित साहेब मैदानात, अमित साहेब मैदानात, अमित साहेब मैदानात, अमित साहेब मैदानात.
4 महिने ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांच्या तावडीतून आपल्या या रयतेचं संरक्षण केलं, सुटका केली. 4 महिने आपल्या महाराजांचा पुतळा आणि महाराजांचं स्मारक या ठिकाणी बंदिस्त होतं. त्या आपल्या महाराजांच्या सन्मानात शिवशंभूंचा शिलेदार अमित राजसाहेब ठाकरे या माणसाने हे खुलं केलं. 4 महिने ज्यांना जाग आली नव्हती, 33 वर्षाचा तरुण आमचा नेता सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्यामुळे 4 दिवसात या स्मारकाचं अनावरण झालं. नंतर एक लाईन होती, लाईन जरा हिंदीतली आहे, आशिष शेलारांना वाईट वाटेल संदीपजी. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, नाद करा नाद करा पण ठाकरेंचा नाद करायचा नाही.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा,
पोलिसांना वाटलं, बिचारे पोलिसांची चुकी नाही, पोलिसांचे जे मसिया होते त्यांना वाटलं केस करू शांत राहतील. केस केल्यावरती ठाकरेंना अजून ग्लो येतो, बघताय ना माझा नेता कसा खुललाय. आणि सन्मानाने अमित साहेब ठाकरे त्या दिवशी म्हणाले, जर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अशा शेकडो केसेस घ्याव्याच्या वाटल्या तरी सुद्धा निधड्या छातीने मी त्या केसेस घेईल, निधड्या छातीने. वनवा पेट घेत आहे आणि किती पेटलाय हे आता नवी मुंबई आणि महाराष्ट्राला कळालेलं आहे. मला कल्पना आहे आपण सगळे सन्माननीय अमित साहेबांच्या मार्गदर्शनाची वाट पाहत आहे. महाराजांचा मावळा म्हटलं आपण हे 2 बॅटिंग करून घेऊ, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि सन्माननीय अमित साहेबांना विनंती करतो आपल्या सगळ्यांना त्यांनी संबोधावं.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अजून पोलीस स्टेशन बाकी आहे, त्याच्यामुळे थांबा. जमलेल्या माझ्या सर्व शिवभक्तांनो आणि महाराष्ट्र सैनिकांनो, खरं तर आज मी तुमचं अभिनंदन करायला आलो आहे, कारण हे यश तुमचं आहे. तुमची ताकद नसती तर हे मी कधीही करू शकलो नसतो. मी गेले अनेक वर्ष राजकारणात यायच्या आधी पण आणि आल्यानंतर पण मी राजसाहेबांना बघत आलो. अनेक त्यांनी केसेस घेतल्या महाराष्ट्र माणसासाठी, मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी. आणि त्याचबरोबर मी महाराष्ट्र सैनिकांना बघत आलो, ज्या प्रकारे ते लढत राहिले मराठी हक्कासाठी, मराठी माणसासाठी. तर मला वाटतं तो पहिली केस घेण्याचा आत्मविश्वास कुठेतरी तुम्ही मला दिलाय, म्हणून मी तुमचे खरंच मी धन्यवाद मानतो. तुमच्यामुळे मला तो आत्मविश्वास मिळाला की मी पहिली केस घेऊ. ही मला वाटतं गोष्ट रविवारपासून चालू आहे. गेला रविवार ते हा रविवार, मला वाटतं आज हे एक सर्कल कंप्लीट होत आहे. मला फक्त मी ह्या आठवड्यात एवढंच शिकलोय की समोरच्यांनी आपल्याला कितीही दाबायचा प्रयत्न केला तरीही महाराजांचा आणि देवाचा आशीर्वाद असेल तर समोरचेच झुकणार.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि मी तुम्हाला एकच गोष्ट बोलतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना, हे भाग्यात असतात, हे नशिबात असतात. हे मला वाटतं 4 महिने कुठेतरी रखडलं, कारण मी किंवा माझे महाराष्ट्र सैनिक असतील किंवा आपण सगळे असो त्याचं अनावरण करू शकू. मला वाटतं की मी काही ज्योतिष नाही, पण माझ्या भाग्यात अजून एक गोष्ट लिहिली आहे, ती म्हणजे महाराजांचे गड किल्ले. त्याचं संवर्धन, त्याचं सुशोभीकरण करून त्याला जगापर्यंत पोहोचवायचं आहे. आपल्या सर्वांना जगाने त्याचा दाखला घेतला पाहिजे, जग त्यांना बघायला आलं पाहिजे की आमचे महाराज कोण होते, आमचे गड किल्ले काय आहेत, हे जग बघायला येईल. एवढंच फक्त आज मी तुमच्यासमोर बोलायला आलोय. धन्यवाद. जय शिवराय.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
आवाज करू नका, शिवगारत येतोय. अवघ्या 4-5 वर्षाचा एक छोटासा मुलगा आहे.
800 कदम, 800 कदम. महाराज गणपती गजाशपती भूपती गणपती शिवनंदपती आशा जागृत आशा पदाश्रसित नाया मंदात मंदित सस्य सस्याच्या पारतरंग लादिती दुले रंग, एवढा प्रताप रंग, क्षत्रिय वंशागंश सिंहासनादेशित राजाधिराज छत्रपती की जय.
जय.
हर हर जय, हर हर जय शिवाजी.
शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा.
चलो सत्कार करा,
हर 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 हर.
सत्कार घे. कोणाचे? हो असू दे, असू दे, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. साहेब इकडे इकडे इकडे, त्याला देतो, त्याला देतो, थांबा.
साहेब इकडे, बाजूला बाजूला इकडे.
हो या वर, हो तुम्हाला ताई थांबा थांबा. हो सांभाळ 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 थांबा थांबा थांबा. फक्त हे त्यांना तुम्हाला भूमिका ये. थांबा, बाकीचे थांबा, बाकीचे थांबा. तुम्ही राईट साईडला, राईट साईडला, राईट साईडला. स्टेज खाली जाईल म्हणून मी पावलं नितीनमुळे आता बघा खाली झालं.
ना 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 ना.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच
राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच
राहणार,
चाकर शिवबाच
होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार.
सन्माननीय अमित साहेब इथून nerul पोलीस स्टेशन इथे जाणार आहे. आपल्याला सगळ्यांना त्यांच्याबरोबर चालत जायला आवडेल का? सगळ्यांना चालत जायला आवडेल का?
हो.
वर पाहिजे, चालत जायला आवडेल का?
हो.
अमित साहेबांना पुढे जाऊ द्या, आपण त्यांच्या मागे पोलीस स्टेशन पर्यंत जायचं.
सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
गर्दी करू नका, कोणी धक्काबुक्की करू नका. देशपांडे साहेबांना विनंती आहे.
इंद्रजिमी जंब पर, वानवसु अंब पर, रावण सर अंब पर रघुकुल राज है.
अमित साहेबांबरोबर महाराष्ट्र सैनिकांनी गर्दी करू नका.
पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है, द्विजराज है.
लघु सन्माननीय अमित साहेब पोलीस स्टेशनला चालत चालले.
माऊली रती ससावली गडकोट रावळी शिवशंकर हा.
सर्वांनी त्यांच्या मागून चालत जायचंय.
युक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
महाराष्ट्र सैनिकांच्या मागे गाड्यांचा ताफा असेल.
हॅलो हॅलो, कुणीही इकडे थांबू नका. सर्व महाराष्ट्र सैनिक, सर्व शिवप्रेमी यांना विनंती करतो की सन्माननीय अमित साहेब ठाकरे पोलीस स्टेशन मध्ये गेलेले आहेत, त्यांची नोटीस स्वीकारण्यासाठी आपण कृपया अमित साहेबांसोबत सर्वांनी जायचंय.
तेज तम अंश पर, कन्हजनी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.